नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की mahavachan chalval उत्सव यामध्ये जे शासनाने वेबसाईट दिली आहे त्या वेबसाईटमध्ये लॉग इन करून, म्हणजे शाळेचे रजिस्ट्रेशन करून विद्यार्थ्यांची माहिती किंवा त्यांचे व्हिडिओ कसे अपलोड करायचे. तर आपण सगळ्यात पहिले लॉग इन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. त्या लॉग इनमध्ये आपल्याला वरती क्रेडिट ऑप्शन दिसेल, तर टच करायचं, असं एक विंडो ओपन होईल. त्या विंडोमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला विद्यार्थ्याचे नाव, त्यानंतर विद्यार्थ्याचं आडनाव, त्यानंतर त्याचा रोल नंबर, त्यानंतर त्याचा वर्ग, तिसरीपासून दहावीपर्यंत बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आपल्याला माहिती भरायची आहे. नंतर त्याची तुकडी, त्यानंतर त्याची कोणत्या भाषेत तो आहे, ते सगळ्या भाषा उपलब्ध आहेत, त्या भाषेतून कोणती भाषा घ्यावी. त्यानंतर तुमच्यासमोर परत एक विंडो येईल, तिथे तुम्हाला पुस्तकाचं नाव किंवा तुम्ही कोणता भाग वाचताय त्या भागाचं नाव, टॉपिक नेम, नंतर जिथं आपल्याला अपलोड फाईल, चूज फाईल करायची आहे, तुम्ही JPG, PDF, video, audio कोणत्याही प्रकारामध्ये निवडू शकता मित्रांनो. आणि सगळ्यात खाली तुम्हाला आहे मार्क्स, म्हणजे त्या जे काही वाचन केलेलं आहे त्या वाचनाला तुम्हाला किती मार्क देता येतील, तर तुम्हाला 1पासून 10पर्यंत कितीतरी मार्क त्याला तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने मार्क तुम्ही देऊ शकतात. या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, माहिती भरायची आणि त्याला सबमिट करायचं आहे. असं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची माहिती या पेजमध्ये आपल्याला भरून सेव्ह करायची आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला एक माहिती एवढी आपल्याला भरायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. पुढच्या भागामध्ये रजिस्ट्रेशन करावं कसं करावं त्या.